हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. होप सो की सगळे छान मस्त मजेत आनंदात असाल, धुळवटीचा आनंद घेतला असाल, होळीचा आनंद घेतला असाल. आणि माझे ब्लॉग तर अजिबातच रेग्युलर नाही आहे, त्यामुळे मलाच कसतरी वाटते. पण आता विचार केला की ॲटलिस्ट 4 तरी ब्लॉग करायचे आठवड्यातून आणि शनिवार रविवार मस्तपैकी सुट्टी घ्यायची.
हो, पण आता आता तू पहिल्यासारखं स्वतःकडे लक्षच देत नाही आहेस. म्हणजे तू मला रोज एकच वाटतेस.
एकच आहे तर एकच वाटणार.
तसं नव्हे, म्हणजे माहिती आहे आपलं एक रुटीन फॉलो करतो आपण, मग असं वाटतं ना आपल्याला एकच दिवस जगतोय आपण, भले ते दिवस चेंज होत असले तरी पण तसं वाटतं मला तुझ्याबद्दल.
मग पण मला काय नाही वाटत, मला चांगलं वाटतंय. मला मस्त निवांत, मी बिझी आहे ना, कुठलं काय फालतू कुठलं काय काहीच नाही, निवांत आपलं छान चाललंय माझं, मस्त वाटतंय लाईफ मला.
छान चाललंय.
हे बघा, जर मला प्रॉब्लेम नाही तर दुसऱ्या कुणाला पण प्रॉब्लेम नसावा त्या गोष्टीचा.
दुसऱ्या ते तर आहेच, पण आता काय, आता स्वतः शॉपिंग पण बंद केला, आता दुसऱ्यांसाठी शॉपिंग करायला लागलाय.
हां, मग इंटरेस्टच गेला शॉपिंग मला खरं सांगायचं. गेले 3 महिने म्हणजे जानेवारीपासून मला वाटतंय फक्त जर कामासाठीच जर सोडलं तर स्वतःसाठी अशी वेगळी शॉपिंग नाही.
अशाच गप्पा मारत होतो. त्याच्यानंतर थोड्या वेळानं आरवला घेऊन मी हेअर कटिंगला गेले आणि मलासुद्धा थोडासा एक हेअरकट हवा होता. दाऊदला म्हटलं फेसला सूट होईल आणि लेंथ फार कमी होणार नाही असा एखादा हेअरकट कर बाबा, आणि त्याने मग असा हेअरकट केला.
हेअरकटमध्ये काय मेजर चेंज केलेलं नाही आहे. लास्ट टाईमला मी खूप पश्चाताप केला होता जेव्हा मी स्टेप कट मारला होता, म्हणजे डीप लेअर कट मारला होता तेव्हा ते खूप असे छोटे छोटे झाले होते, नंतर वाढताना एकदम पातळ वाढत होते. मग त्याला काय म्हटलं की गेल्यानंतर तुला जसं वाटतंय तसं कट कर बाबा केस, म्हटलं केवढे कमी करायचे तेवढे कर, कारण ह्या वर्षी मला चांगले वाढवायचेच आहेत, हेल्दी पाहिजेत मेन म्हणजे. बरं, आता फक्त आज आहे स्पेशल आलू पराठे आणि ते आता थोडंसं आरवचं तरी खाऊन झालं. आलू पराठे म्हटल्यानंतर पटकन खाऊन तो तयार होतोच. आणि मी, बाबा आणि सचिन जेवायच्यात. 12:15 वाजले आणि बाबा पण खाल्ले कधी? आत्ता नाही, ते नाश्ता केले असतील.
सकाळीच.
हे नो डस्ट फॅन म्हणून <laughs> आपल्याला चुन्ना लावलाय चांगलाच. हे बघा, हे नो डस्ट फॅन मी तुमच्याशी शेअर केला होता की हा मी नो डस्ट फॅन घेतलाय. कधी साफ करणार डस्ट?
काय माहिती, त्याचं त्यांना करू दे.
फिरवा त्याला जरा, फिरतोय काय बघूया. काय नाही, कुठलं काही नसतं, नो डस्ट नसते, काय नसते, शेवटी फडका घे आणि पुस आहेच.
RCTमध्ये गेल्यानंतर एका आउटलेटमध्ये आम्ही गेलो. मी पाहिलेला वेगळाच ड्रेस होता बाहेर आणि आतमध्ये गेल्यानंतर हा एक छान ड्रेस वाटला. याच्यामध्ये 2 कलर होते, पण हा मला खूप आवडला आणि मस्त होता, म्हणजे अगदीच कम्फर्टेबल होता आणि त्यासोबतच कापडसुद्धा अगदी छान होतं. मग म्हटलं हा घेऊयात आणि याच्यासोबत मी माझं जे जे जॅकेट घालून गेले होते तेच बरोबर त्यावरती पेअरअप केलं, तेही सुंदर दिसत होतं. त्यानंतर पॅन्टलून्समध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर हा छान असा व्हाईट कलरचा ड्रेस मला आवडला, कारण त्यावरती होतं मस्त गुलाब, ते खूप कॉम्प्लिमेंट देत होतं ह्या पूर्ण ड्रेसला. व्हाईट कलर माझा फेवरेट आहे. मला जीन्स एक घ्यायची होती आणि त्यासाठी मग ही एक जीन्स घेतली आणि त्याच्यासोबतचा हा टॉप. त्यानंतर हा एक ड्रेस मला प्रचंड आवडलेला, पण यावरती असलेलं काळ्या कलरचं जे काम होतं त्यामुळे मी हा घेऊ शकत नव्हते. ब्लॅक कलरचं काहीच वापरत नाही, पहिल्यापासूनच वापरत नाही, त्यामुळे धाडस होत नाही वापरायचं. पण खरंच हा ड्रेस खूप सुंदर होता. बीबाच्या आउटलेटमध्ये होता हा ड्रेस आणि अतिशय आवडला होता मला ड्रेस, पण काय करणार. त्यानंतर मफिन्स आणि कोल्ड कॉफी घेतली दोघांनी आम्ही आणि मग वेस्ट साईड हे जे आउटलेट आहे तिथे गेलो. तिथेसुद्धा खूप छान कपडे अफोर्डेबल रेंजमध्ये असतात. हा टॉप मला खूप आवडलेला ऑफ शोल्डरचा, पण मी तो नाही घेतला. त्यानंतर हा एक टॉप घेतला आणि मी म्हटलं की माझ्या स्कर्टसोबत पेअरअप होईल. H&Mमध्ये सुद्धा नंतर जाऊन आलो, कारण आम्हाला खूप वेळ लागला तिकडेसुद्धा. आणि हा माझा स्वतःचा ड्रेस आहे. जवळ 3 वर्ष झाली हा ड्रेस आहे माझ्याकडे. जे आवडतात, जे कम्फर्टेबल वाटतात ते ठेवले होते. मस्त वाटतं जेव्हा आपण आपल्या आवडीचे आपल्याला कम्फर्टेबल वाटणारे कपडे घालतो. त्यानंतर आम्ही निघालो, 2-2.5 तास आम्हाला लागले पूर्ण. घरी आरवला काही घेऊन गेलो नव्हतो, कारण तो खेळण्यात गुंग होता जास्त, सुट्टी असल्यामुळे. सचिन आणि मी दोघंच होतो. गेलो घरी आणि त्यानंतर आमचा पुढचा जो व्लॉग आहे तो कंटिन्यू.
आपल्याला यायला बरोबर 5 वाजले आणि आता कांदा पोह्यांचा बेत आहे.
नशीब कांदे पोह्यांचा कार्यक्रम म्हणायनीस.
तो होऊन जवळजवळ 11 वर्ष झालेली आहेत. 11, 10, हो 10 कंप्लीट वर्ष झाली, 11 आली, सॉरी, 11 वर्षापूर्वी कांदे पोहे झाले होते.
ते कोणी केलेलं आहे?
पोहे मम्मीने.
हा, तू काय केलेलीस?
आणि आम्ही हे पण सांगितलेलं नव्हतं की हे पोहे आमच्या पोरगीने केलेत म्हणून. मी काय नाही, मी ते प्लेटमधनं घेतले आणि आणून दिले तुम्हाला विथ चहा.
कसं घेऊन आलेलीस?
हातात ना. तेव्हा पावसाचे दिवस होते, त्याच्यामुळे तुम्ही आणि काका होते सोबत ना, तुम्ही खाल्ला, तुम्हाला दोघांना पण भूक लागलेली, थंडीतून आलेलं, पसंत केला तर नाही केला.
त्याच्यानंतर पोहेच आवडायला लागले मला, त्यानंतर पोहेच आवडेनासे झाले. मला पोह्यांचा अजून एक प्रकार करायचा आहे, पोह्यांचे कटलेट वेगळे आरोच्या डब्यासाठी. होपसो की मी ते उद्या शेअर करू शकेन रेसिपी. डब्यासाठी म्हणून हेल्दी आहे थोडे, तर ते मी करेन. आता तरी मी कांदे पोहे करते, आम्ही कांदा पोह्यांचा आस्वाद घेतो. त्याच्यानंतर काय नेमके नेमके मी ड्रेसेस आणलेले आहेत ते पण दाखवते थोड्या वेळाने. आता बाबा जाणार आहेत, आरव खेळायला गेलाय तिकडे. चहा पोहे घेऊयात आणि मग थोड्या वेळाने भेटूयात. बरं, शॉपिंग तर झाली आणि मी काही गोष्टी शूट केल्या, मग त्यातले कुठले ड्रेस घेतले हे दाखवते. आता आपली हा एक छान ड्रेस, साईडला फोटो तुम्ही मगाशी बघितलात तर तो मी घेतलाच. हा 1200ला पडला आणि त्यात पण अजून ह्यांचं एम्प्लॉई IDमुळे थोडासा अजून त्याच्यामध्ये डिस्काउंट मला मिळाला. त्याच्यानंतर हा छान एक टॉप घेतला मी, आपण साईडला बघितलं तुम्ही. त्यानंतर हा एक ड्रेस, हा खूप छान वाटला. यातला यांना एक मरून कलर होता सेम असा, तर तो आवडलेला आणि हा मस्त वाटला उन्हाळ्यामध्ये. आणि आता मे महिन्यात गेल्यानंतर इकडे तिकडे फिरायचं तर आहेच. अगोदरचे जे ड्रेस होते त्याच्यामुळे ते घेतला. हा एक टॉप होता छान, वेगळा काहीतरी, तो एक घेतला. जीन्स मस्त भेटली. आणि यातले हे सगळे फक्त हा जर ड्रेस सोडला, हा जो ड्रेस होता हा वेरो मोडा या ब्रँडचा आहे, तर हा त्या आउटलेटमधून घेतला. बाकीचे सगळे पॅन्टालून्समधून ते घेतले. आणि त्याच्यानंतर हा एक छान टॉप घेतला, पूर्ण असं छान वाटेल आणि एकदम कॉटन आहे, लिनन आहे, मस्त वाटेल. हे यांचं आहे. नंतर मी हे असे दोन शर्ट खूप आधीपासून शोधत होते, तर ते एक मला मिळाले मस्तपैकी गरमीमध्ये वगैरे. हा एक क्रीम कलरमध्ये थोडासा आणि हा चेक्समध्ये एक छान वाटला शर्ट, नंतर पेअरअप करून दाखवेन. तर हे मिळालं फायनली. सगळे कॉटनचे आहेत आणि अगोदरचे एक थोडेफार होते. तर जेवढे मला कम्फर्ट वाटतं ड्रेस तेवढेच मी ठेवलेत आता. आणि शक्यतो 2-3 महिने मी इतके वेळा गेले बाहेर, पण ड्रेस असा नकोच वाटतात की कुठले ड्रेसच नको. जे ट्रिपसाठी पण जे घेतलेले होते ना ते पण म्हटलं आता घालायला पाहिजेत, कारण घेताना घेतलेत आणि आता कुठल्या तरी मे महिन्यात वगैरे सणवारी ते विचार करते की ते कोवाडला ठेवावेत, म्हणजे मे महिन्यात पूर्ण ते यूज तरी होतील कुठे ना कुठे कुणाकडे तरी जाताना, किंवा निदान ते घातले गेले पाहिजेत ड्रेसेस.
मी जर असं ऑफिसला असते किंवा असते तर कदाचित सगळ्या कपड्यांचा खूप वापर झाला असता. घरातच असल्यामुळे कसं हा जेव्हा जेव्हा बाहेर जावं लागतं तेव्हा तेव्हा होतातच. आणि आता ट्रिप किंवा काही मग कार्यक्रम असेल तेव्हाच यूज होणार, म्हणून मग शक्यतो नाही म्हटलं तर बास. आणि मी कंट्रोल करू शकते कपडे खरेदी करण्यावरती. हे मी स्वतःसाठीच, म्हणजे जोपर्यंत आपण स्वतः ठरवत नाही ना काही गोष्टी की ह्या गोष्टीवरती कंट्रोल करायचा करायचा. मम्मी आणि बाबावर खूप दिवसापासून तुझे कपडे खरेदी करण्यावरती कंट्रोल ठेव, कंट्रोल ठेव. आणि फायनली मी विचार केला, वर्षाचं रेझोल्युशन होतं माझं की ॲटलिस्ट आपण ट्राय करून बघू की नाहीच किती गेलं तरी आपण कंट्रोल करायचं. आता साड्यांचं बिझनेस हे वेगळं आहे, कारण हे मला साड्या तर दाखवाव्या लागतील, त्याशिवाय कस्टमरना समजणार कसं की साडी कशी दिसते. पण स्वतःसाठी स्वतःहून नाही म्हटलं, घ्यायचंच नाही. पण ठीक आहे, चला, बऱ्यापैकी मी त्यात यशस्वी झाले. आणि आता खरंच असं वाटत नाही हे आपण आता घेतले जेवढे कम्फर्ट, म्हणजे आता हा पण जो घातला ना एवढा कम्फर्ट वाटतोय कपड्यामध्ये. आणि गरमीमध्ये तर अजिबातच सहन होणार नाही कुठलं हे ड्रेस घ्या, ते फिटिंगचे ड्रेस. तर त्याच्यासाठी म्हटलं की राहू दे आता तुर्तास थोडंसं नॉर्मल आणि जेवढे आपल्याला कम्फर्ट वाटतात ड्रेस किंवा ज्या ड्रेसमध्ये आपण कम्फर्टेबल राहतो तर ते ड्रेस घेऊयात म्हटलं. आणि हा आता एप्रिल मेमध्ये सगळेच जण छान गोव्याचा प्लॅन करणार, इकडे तिकडे रिसॉर्टचे प्लॅन करणार. एक रिसॉर्ट तरी मी दाखवलं होतं तुम्हाला, एक कोल्हापूरच्या साईडला जे होतं ते तिथेच, तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ पण टाकलेला. आणि आम्ही पण प्लॅन करतोय, पण आरवच्या ज्या एक्झाम आहेत, ज्या शाळेच्या परीक्षा आहेत, तर त्या एप्रिल स्टार्टिंगला सुरू होणार आणि पॅटच्या ज्या परीक्षा आहेत त्या एप्रिल एंडिंगला म्हणतायत त्याच्या टीचर. त्यामुळे गावाकडे जायचं पण अजून बुकिंग आम्ही केलेलं नाही आहे, त्यामुळे काय काय माहीत नाही. आणि ह्या वेळेला सुट्टी आम्हाला कमी मिळते की काय माहीत, कारण सोळ्याला पण थांबायचं आहे, गावी पण थांबायचं आहे आणि काय काय फिरायचं बिरायचं प्लॅन पण करतोय, पण काय काय होते काय माहीत. मग त्याची जी थोडीशी खरेदी केली अजून आहे, पण आरवचं नंतर म्हटलं गावी जायच्या आधी, कारण त्याची उंची आता फास्ट वाढते, मग तेव्हाच त्याला घेऊन जाऊन प्रॉपर त्याला जसे बसतील तसे ड्रेस घेऊन यायचा विचार करतोय. मग त्याला नंतर म्हटलं माझं म्हटलं राहू दे आता करून घेऊया. ह्यांचं तरी काही झालेलं होतं, यांचं काही एवढं खरेदी जास्त नव्हतं, त्यांनी फक्त एक चिनोज घेतले तेवढंच, बाकी काय नव्हतं. तर मग असं झालं आणि छान गेला आजचा दिवस. आता आवरले सगळं छान, दिवे लागण्याची वेळ झाली, तुम्ही ऐकलात सुद्धा. आमचं पण दिवा वगैरे लावून झालेला आहे सगळं. आजचा दिवस पण छान गेला. आणि आज मेन म्हणजे पाडव्याचा सेल ठेवला होता मी. जे कोणी मला व्हॉट्सअपला ॲड आहेत माझ्या चंद्रमा कलेक्शनच्या नंबरवरती, तर त्यांच्या ते जे सगळे, म्हणून मी नंबर तुम्हाला आधी दिले होते, कारण प्रत्येक सणाला सेल असतो, काही गोष्टी असतात. तर आज मी सेल ठेवला होता. अजूनही मला काही मेसेज चेक करायचे. छान महेश्वरीवरती सेल होता, त्याच्यानंतर चंद्रकोर साड्यांच्यावरती होता, सेमी नारायण पैठणीवरती होता, प्युअर पैठणीवरती सुद्धा होता सेल. तर तिथलं पण बघायचं आहे आता थोडंसं.
त्याच्यामुळे इथे मी परत नंबर देईन, त्या नंबरवरती तुम्ही हाय म्हणून टाका, तुमचा नंबर सेव्ह केला जाईल. तुम्हाला स्टेटसवरती सगळे ज्या साड्यांचे कलेक्शन आहे ते दररोज वेगवेगळे अपडेट होत जातात. आणि एक गोष्ट की मी कॅटलॉग पाठवू शकत नाही, कारण आम्ही जेव्हा बिझनेस अकाउंट केलं होतं तेव्हा बिझनेस अकाउंट सारखे क्रॅश होतात. तो इश्यू काय व्हॉट्सअपचा तो आम्हाला माहीत नाही. व्हॉट्सअपच्या या गोष्टीमुळे मग आम्ही नॉर्मलच ते अकाउंट ठेवले. त्यामुळे कंटिन्युअसली जर तुम्ही ॲड झाला तर तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन पाहायला मिळेल. आणि मी इंस्टाग्रामवरती सुद्धा कलेक्शन अपडेट करते, पण इंस्टाग्रामपेक्षा मी व्हॉट्सअपला जे आहे तर ते जास्त टाकते. इंस्टाग्रामवरती फक्त मी प्रीमियम असेल आणि जे वाटेल की अरे हे राहावं इंस्टाग्रामवरती तर तेवढंच मी टाकते. तर इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती तरी नाहीच आहे, आणि मग हे व्हॉट्सअपचं जे आहे तेच तेवढं. तर हा नंबर सेव्ह करून ठेवा ज्यांना कुणाला नवीन नवीन साड्यांचे कलेक्शन पाहायचे असतील. माहेश्वरीसाठी काही साड्या ज्या आहेत ते खूप सारे छान छान कलेक्शन आता अपडेट झालेलं आहे, तर तुम्हाला मागवायचे असेल, कारण ह्या गरमीमध्ये सुती साड्या केव्हाही उत्तम वापरलेल्या मला पर्सनली वाटतं. म्हणून असं नाही की माझ्या साड्यांचा <laughs> खप व्हावा, पण मी स्वतः आता ते काही वापरलेले आहेत, वापरून पाहिलेले आहेत. आणि मी आधी पण माझ्याकडे ते कलेक्शन खूप होतं, त्यामुळे त्यातलं कमी रेंजचं कलेक्शन मी घेऊन आले आणि अगदी अफोर्डेबल रेंजमध्ये. तर चला, झालं आता स्वतःच्या ब्रँडचं जास्त प्रमोशन. तर उद्या भेटते, तोपर्यंत बाय बाय.